नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. वादळी पावसाच्या तडाख्यामुळे सांगवडे येथील प्राथमिक शाळेचे लाखो रुपयाचे नुकसान. करवीर तालुक्यातील सांगवडे येथे वादळी वाऱ्याच्या पावसाच्या तडाख्यामुळे शामराव खंडेराव मोहिते विद्यामंदिर सांगवडे या प्राथमिक शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शाळेच्या वर्गाच्या खोलीवरचे पत्रे उडून गेलेत, तसेच शाळेसमोर असणाऱ्या पिकअप शेडवरील पत्रे उडून गेलेत. त्यामुळे शाळेचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. शाळेत झालेल्या नुकसानाची माहिती कळताच शिक्षक आशिष कांबळे सर व कोळी सर तसेच सांगवडच्या तडाख्यामुळे सांगवडे येथील प्राथमिक शाळेचे लाखो रुपयाचे नुकसान. करवीर तालुक्यातील सांगवडे येथे वादळी वाऱ्याच्या पावसाच्या तडाख्यामुळे शामराव खंडेराव मोहिते विद्यामंदिर सांगवडे या प्राथमिक शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शाळेच्या वर्गाच्या खोलीवरचे पत्रे उडून गेलेत, तसेच शाळेसमोर असणाऱ्या पिकअप शेडवरील पत्रे उडून गेलेत. त्यामुळे शाळेचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. शाळेत झालेल्या नुकसानाची माहिती कळताच शिक्षक आशिष कांबळे सर व कोळी सर तसेच सांगवडेचे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सनी काशिंबिरे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.